घे. पडला पडला पडला. जय भीम, जय भीम. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नाही, आता करू थोड्या वेळात. हो हो, थांब. पाऊस पाणी आहे का? नाही, ऊन आहे आज, ऊन. पाऊस नाही, रात्री आला होता पाऊस. थांब. बाबू मजेत का? हो हो, बाबू मजेत आहे, <laughs> खेळत आहे. तुमची तब्येत छान आहे का? हो आहे, छानच आहे. मी चहा बनवतो, या. हो हो हो, येतो येतो, आम्ही पण येतो, बनवा चहा. अयांश, <laughs> मी तुला मारेल बरं अयांशू. जे लाईव्हला जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा.
राहुल गायकवाड, हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात मॅडम? मी मस्त आहे, मजेत आहे. लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Like done, thank you. जेवण झालं का? हो हो, झालं जेवण. आणि कुठून आहात ते पण सांगा सर्वांनी. नाही चावत आहे, झोपत आहे तो बघ. मी पुणेकर आणि तुम्ही? मी ठाण्यावरून आहे दादा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. ओके, पडते. अयांश, पडशील. जॉब करता का आपण? नाही, जॉब वगैरे नाही करत. हाय ताई, जय ताई, जय आणि आई एकविरा माऊली. ताई, मी कोकणकर. स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं पण. लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत ना त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक और सबस्क्राईब. ओके ताई, thank you. हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जे कोणी नवीन आहेत ना लाईव्हला त्यांनी लाईक डन करा. कोमलताई, जय भीम, जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. झाला का चहा? नाही, आता करायचा आहे. 4 like, thank you, thank you, धन्यवाद. कालच खाल्ली आम्ही चिकन.
हो का? हो. अयन, झोपते का तू? चल बस. तू पण झोपून राहिलाय हा? नाही, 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 नाही. याची बाबा. झोप. कोमल. हो, सगळं सांडवलं, यशने सांडवलं. सर्वांनी चांगल्या कमेंट करा. हो ना दादा, बघा कशा कमेंट करत आहेत. डिलीट करते हो, एकच मिनिट. केली डिलीट. केली डिलीट. असे काही काही लोक येतात, असं वाटतं त्यांच्या घरी कोणीच म्हणजे बाया वगैरे नाही राहत, म्हणजे आई बहिणी राहतच नाही, असे लोक कमेंट करतात. त्या दिवशी पण मला असेच कमेंट येत होत्या घाण घाण. शीतल सोनवणे ताई, हाय ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईक डन करा. असे लोक सोड. हो ना, हो ना दादा, बघा हे असे लोक येतात ना, त्याच्याने म्हणजे लाईव्ह खराब करून जातात येऊन. ताई, मला पण अशा कमेंट येत होत्या, त्यांच्या घरी आई बहिणी नसतात. हो ना ताई, बघा ना ताई, मला 2 दिवस झाले इतका खराब खराब कमेंट येत होता आणि मी लाईव्ह कमी केली घेणं. तेवढी आता घेत नाही, म्हणजे इच्छाच नाही. तर मी त्या दिवशी बोलली होती की चांगल्या कमेंट करायच्या नाही, जे कोणी म्हणजे असं घाण वगैरे कमेंट करतील ना म्हणलं, मी ब्लॉकच करून ठेवील आता डायरेक्ट, कोणीच असो मग.
चला madam, bye bye, bye bye. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघत राहा, शॉर्ट्स, लॉंग वगैरे. जरा काम आहे, नंतर. ओके, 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 चालेल. कुठून बोलत आहे? मी ठाण्यावरून आहे दादा लाईव्हला. असल्या कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही. हो ना ताई, अशा कमेंटकडे लक्ष देणं ना आपलं डोकं खराब होऊन जाते. मी जळगाव यावले. अच्छा. लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा. जे कोणी लाईव्हला नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन करा. चारच लाईक डन झाल्या. सर्वांनी लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत ना, त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. काय काय ये उभा होता. ताई, आज माझं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. कॉंग्रॅच्युलेशन ताई, खूप खूप चांगलं वाटलं, मस्त चांगलं झालं. आणि वॉच टाइम पण लवकर कंप्लीट होऊन जाईल, टेन्शन नका घेऊ. अबे सु केले का रे? कॉंग्रॅच्युलेशन्स ताई, खूप खूप चांगलं झालं. 1008 सबस्क्रायबर पूर्ण झाले तुमचे. धन्यवाद. आता पार्टी. झाला का चहा कॉफी पिन? नाही नाही नाही, आता करू थोड्या वेळात. आता करू चहा कॉफी वगैरे, व्हायचंच आहे आमचं.
या पार्टी खायला गावरान कोंबडी. हो ना ताई, गावाकडची कोंबडी एकच नंबर लागते. ठीक आहे, येतो आम्ही. तुमचा वॉच टाइम कंप्लीट झाल्यावर आम्हाला पार्टी द्या. वॉच टाइम पण पटापट कंप्लीट करा आणि आम्हाला बोलवा पटकन पार्टी घ्यायला, खायला. लवकरच होईल. हो हो हो, करा लवकर. हाय हाय अनिल, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं. शीतलताई नमस्कार करत आहे तुम्हाला. अमित वनरक्षक दादा, साईराजे पाटील नमस्कार ताई, ओम साईराम. स्वागत आहे लाईव्हमध्ये. संध्याकाळी लाईव्ह येता का तुम्ही? नाही ना, मी संध्याकाळी येत नसते, एकदाच येते दिवसानी. चाय पाणी झाला का ताई? नाही ना, आता करू. कुठून बोलता ताई? मी ठाण्यावरून आहे दादा लाईव्हला. लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. कोमल ताई, अमित दादा नमस्ते. कोमलताई नमस्ते, स्वागत आहे लाईव्हमध्ये. धन्यवाद दादा. मी शिर्डी. अच्छा, शिर्डीवरून आहात ना?
ठाणेला मी आलतो ताई. अच्छा, ठाणेला आले होते का कोमलताई? अच्छा, कधी आले होते? परत येणार आहे पोलीस भरतीला. अच्छा, या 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 या. पोलीस भरती आहे का इथे? हो हो, असते पोलीस भरती. मला दिवसा वेळ भेटत नाही ना, म्हणून विचारलं. अच्छा, कधी कधी येते जरा टाइम असला तर, जास्त करून नाही येत मी रात्रीला. कोमलताई, परत जागा निघाल्या आहेत. अच्छा, परत जागा निघाल्या आहेत का कोमलताई? अच्छा अच्छा, बाय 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 बाय. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत ना, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं. बिना सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुम्ही करा पोलीस. नाही ना, माझी फ्रेंड करत आहे. माझी फ्रेंड करत आहे पोलीस भरती. माझी छोटे छोटे मुलं आहेत ना, मला नाही जमत. हाय हाय. सुंदर आहात आणि हुशार आहात. Thank you. काय करताय मॅडम? काही नाही, काम सुरू आहे. आला का तुला का? चल. नाही नाही, ते बघ दीदी झोपली आहे ना यार. तू तू कधी झोपशील?
काय करता मॅडम? काही नाही, चाय बनवते. कुठे दिसत नाही तुम्ही? चाय बनवत आहे, कामात आहे थोडीशी. मुलं असतील की सासूला बघायला लावायचं, आपण आपलं करायचं. हो, ते तर आहेच म्हणा, पण छोटी आहेत ना म्हणून. ठाणे ना? हो. तयारी वेळ एकदा येते, टाइम पण ताई. हो हो, बरोबर आहे. नाही, दुसरे स्टाफ सिलेक्शनचे वगैरे करेल म्हणलं आता मी. कुठे गेलात? आहे आहे.
करायचं की आता तोंडातच घालते.
हं? माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे. ITI, typing वगैरे सगळं ते कम्प्युटरचे कोर्सेस वगैरे सगळे केले. ITI पण झालेलं आहे. मग ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं. हो हो. मिस्टर सरकारी असणार? नाही ना, प्रायव्हेटच आहेत. <laughs> सरकारी नाही.
तुम्ही एवढ्या सुंदर आर्मीवाल्या वाटत आहात. नाही बाबा, आम्ही सुंदर वगैरे काही नाही आहोत, साधं सर्वसाधारण आहोत. बिझी असाल तर नंतर या लाईव्हला. हो, थोडी बिझीच आहे मी. अमीर ताई बोला. ओके सर, ताई बोला. अमीर, अच्छा. सुंदर वगैरे काही नाही आहोत, <laughs> काही नाही आहे, मी नॉर्मलच आहे. हा बोला कोमल ताई, बोला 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 अमीर दादा बोला.